नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर ही वेळ आहे सकाळची आणि याआधी मी वड्या कशा बनवायच्या मुगडाळीच्या तो व्हिडिओ टाकला होता. तर आता वड्या छान वाळल्या होत्या आणि हा होता दुसरा दिवस. तर आज मी यांच्या डब्यावर देणार आहे वड्यांची भाजी. तर त्यासाठी मी मिक्सरमध्ये एक कांदा, एक टमाटर आणि थोडं खोबरं भाजून घेतलं होतं आणि त्याचीच पेस्ट बनवून घेतली. आता लसण वगैरे काहीही टाकला नाही यामध्ये, फक्त कांदा, टमाटर आणि थोडं खोबरं. तर पहिले कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आणि वड्या छान त्यामध्ये परतवून घ्यायच्या थोड्या थोड्या लालसर येईपर्यंत. खूप लालसर पण नाही करायच्या, नाहीतर मग शिजायला खूप वेळ लागतो. तर अशा प्रकारे मी तेलामध्ये छान आता परतवून घेतल्या वड्या आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे असेल तर थोडं तेल टाकायचं, नाहीतर मग कमी तेलात पण छान होते भाजी. तर आता डब्यावर द्यायचं म्हटलं की थोडी तर्री पाहिजेच भाजीला. तशी ही काही रस्सा नेत नाही, परंतु भाजीला तेल पाहिजेच आणि वड्याच्या भाजीला तर पाहिजेच पाहिजे. कारण तर वड्याच्या भाजीला तेल जर कमी झालं तर पांढुरकी भाजी म्हणजे पांढरी दिसते भाजी, अशी लालसर तर्रीदार नाही दिसत. त्यामुळे वड्याच्या भाजीला तेल थोडं जास्तच पाहिजे. अशा प्रकारे तेल पुन्हा मी टाकून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये जे वाटण केलं होतं मी कांदा, टमाटर आणि खोबऱ्याचं ते टाकून घेतलं. आणि आता याच्यामध्ये काहीही मसाले टाकले नाही, फक्त तिखट, मीठ आणि हळद हेच टाकलं आहे मी यामध्ये. आणि छान आता फिरवून घ्यायचं. तिखट, मीठ, हळद टाकून चांगलं फिरवल्यानंतर मग त्यामध्ये ज्या वड्या आपण तेलामध्ये फ्राय केल्या आहे त्या टाकून घ्यायच्या आणि यामध्ये आता गरम पाणी टाकायचं, कारण माझ्याकडे वेळ खूप कमी होता त्यामुळे मी गरम पाणी टाकलं, नाहीतर थंड पाणी टाकलं तरी पण चालेल. आणि छान उकळी येऊ द्यायची आणि छान वड्या शिजू द्यायच्या. आणि मिक्सरवर जर आपण जी डाळ वाटतो त्याला पाणी जिरत नाही, म्हणजे त्या वड्या लवकर शिजून येतात. आणि पाट्यावरच्या वडीला पाणी भरपूर लागतं आणि त्यामुळे भाजीला चव पण खूप छान होते. आणि मिक्सरची वडी कशी पानचट लागते, म्हणजे टेस्टी लागत नाही. तर अशा प्रकारे आता पाणी मी टाकून घेतलं आहे आणि छान भाजी थोड्या वेळात शिजून जाईल. तोपर्यंत मी कणिक भिजवून आता पोळ्या टाकून घेणार आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर छान ताट झाकून घ्यायचं आणि छान भाजी शिजू द्यायची. तर बघा आता माझी भाजी शिजली आहे छान. आता मी काही जास्त वेळ दाखवली नाही, कारण मला होती घाई डब्याची, त्यामुळे, कारण कणिक भिजून पोळ्या पण टाकायच्या होत्या आणि चाय पाणी यामध्येच मला अर्धा तास चालला जातो, म्हणून मी काही दाखवू शकले नाही. परंतु छान भाजी शिजली होती. आणि आता मला यामध्ये सांबार असेल तर सांबार टाकायचा आणि नाही टाकला तरी चालेल, कारण आपण यामध्ये सांबार आधीच टाकलेला आहे. तर माझ्याकडे होता सांबार, म्हणून मी सांबार पण छान टाकून घेतला आहे. आणि बघा किती छान भाजी झाली आहे, काहीही मसाले न टाकता. फक्त आता कांदा आणि टमाटर तर आपल्याला टाकावेच लागते. आणि कसं उन्हाळ्यामध्ये सांबार, मेथी हे वगैरे राहत नाही, त्यामुळे मी वड्यामध्येच पहिले टाकून घेतलं आणि लसण, जिरं, मिरची हे पण सगळं टाकून छान वाटून घेऊन सगळं मिक्स मिक्स करूनच वड्या बनवल्या होत्या. त्यामुळे आता भाजी करताना काहीही टाकायची गरज नाही. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.